Dhanu rashi एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्याचा नवीन आठवडा धनु राशीसाठी कसा असेल याची उत्सुकता तुम्हाला लागली असेल. चला तर मग जाणून घेऊया धनु राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असणार आहे. धनु राशीच्या लोकांसाठी हा नवीन आठवडा ऊर्जा, ध्येयाकडे दृढ निश्चय आणि आध्यात्मिक प्रगतीची चिन्हे घेऊन येत आहे. तुम्हाला स्वतःमध्ये एक नवीन प्रेरणा मिळेल जी तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. तुमची अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी आणि भविष्यातील योजनांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. शिक्षण, आंतरराष्ट्रीय कंपन्या, तंत्रज्ञान किंवा सल्लागार क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष फायदा मिळू शकतात. कार्यालयामध्ये तुमच्या कल्पना आणि कामाचे कौतुक होईल. तुम्हाला परदेशात जाण्याची किंवा कार्यशाळेत सहभागी होण्याची संधी देखील मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ नवीन करार किंवा विस्तारासाठी अनुकूल आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा सुधारणारा असेल. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्याला काही उधार दिले असेल तर ते परत मिळणे शक्य आहे. तथापि प्रवास, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा घराशी संबंधित काम असे काही मोठे खर्च देखील असू शकतात. खर्चासोबतच बचतीकडेही लक्ष देणे महत्त्वाचे आहे. प्रेमसंबंधांमध्ये सकारात्मकता राहील. ज्यांचे नाते अलीकडे सुरू झाले आहे त्यांच्यामध्ये विश्वास आणि समजूतदारपणा वाढेल. विवाहित लोकांसाठीही हे नाते मजबूत करण्याची वेळ आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि काही शुभ कार्य किंवा प्रवासाची योजना देखील बनवता येईल. धनुराशी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा नेहमीपेक्षा अधिक सकारात्मक असेल. तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्रिय असाल आणि फिटनेस प्लॅन सुरू करू शकता. तुम्हाला मानसिकदृष्ट्या हलके वाटेल. तथापि तुमच्या आहाराबाबत सावधगिरी बाळगा, कारण आम्लता किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. धनुराशी ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडणार आहे अशी भावना तुम्हाला आहे. जर तुम्ही दृढनिश्चयी असाल तर तुमचे ध्येय साध्य करण्यापासून कोणीही तुम्हाला रोखू शकणार नाही. धनुराशी एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिलच्या या आठवड्यात वसुमती योग तयार होणार आहे. खरं तर या आठवड्यात गुरुग्रह चंद्रापासून सहाव्या घरात असेल, ज्यामुळे वसुमती योग निर्माण झाला आहे. ज्योतिषशास्त्रात वसुमती योग संपत्ती आणि सन्मान आणतो. अशा परिस्थितीत वसुमती योगामुळे या आठवड्यात धनु राशीच्या लोकांना भरपूर नफा आणि प्रगती मिळण्याची शक्यता आहे. या योगामुळे धनु राशीच्या लोकांसाठी येणारा आठवडा खूप सकारात्मक राहणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीलाच एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला बऱ्याच काळापासून तोंड देत असलेल्या एका मोठ्या समस्येवर तोडगा निघेल.
तसेच जर कोणाचा न्यायालयात कोणताही खटला प्रलंबित असेल तर त्याचा निर्णय या आठवड्यात येण्याची अपेक्षा आहे, जो तुमच्या बाजूने असू शकतो. या राशीच्या गृहिणी त्यांचा बहुतेक वेळ पूजेमध्ये घालवतील. या आठवड्यात धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळेल. समाजसेवेत गुंतलेल्या लोकांना त्यांच्या कामासाठी सन्मानित केले जाऊ शकते. आठवड्याचा दुसरा भाग नोकरदारांसाठी खूप शुभ राहणार आहे. या काळात त्यांना मोठे पद किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. धनुराशी एप्रिलचा हा तिसरा आठवडा तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्यात ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात सूर्य त्याच्या उच्च राशी मेष राशीत असेल. यासोबतच शुक्र, बुध, राहू आणि शनी मीन राशीत असतील. अशा परिस्थितीत चतुर्भागी योगासह लक्ष्मी नारायणासह मालव्य राजयोग तयार होत आहे. यासोबतच केतू कन्या राशीत आणि गुरु वृषभ राशीत राहील. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात धनुराशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते. यासोबतच नोकरी आणि व्यवसायात अपार यश मिळू शकते. एप्रिलमध्ये या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मकर राशीतील चंद्र वृषभ राशीतील गुरुसोबत गजकेसरी राजयोग तयार करेल. याशिवाय चतुर्ग्रही योगासह पंचग्रही लक्ष्मीनारायण मालव्य राजयोग, विषकलाक्षी राजयोगही तयार होत आहेत. या राजयोगांच्या प्रभावामुळे येणारा आठवडा धनु राशीसाठी साहस आणि उत्साहाने भरलेला असेल. काही प्रवास किंवा शोध योजना असू शकते. शिकण्याच्या आणि शिकवण्याच्या नवीन संधी निर्माण होतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. आठवड्याचा शेवट काही विशेष कामगिरीने होऊ शकतो. धनुराशी ही ग्रहस्थिती अशी बनत आहे की येणारा हा आठवडा, या आठवड्याची सुरुवातच तुमच्यासाठी आनंददायी असेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. त्यांची प्रगती पाहून तुमचे मन आनंदी होईल. तुमची कमाई देखील चांगली असेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. एवढेच नाही तर तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल, ज्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. नोकरी करणाऱ्यांची या आठवड्यात बदली होऊ शकते, म्हणजेच त्यांचे कामाचे ठिकाण बदलू शकते. हा बदल तुमच्यासाठी चांगला असू शकतो आणि थोडा आव्हानात्मक देखील असू शकतो, म्हणून नवीन जागेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. शिवाय हा आठवडा प्रेमाच्या बाबतीत तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीकडून प्रेमाची कबुली ऐकायला मिळेल, जी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल आणि ज्यांचे लग्न झाले आहे त्यांचे वैवाहिक जीवन खूप आनंदी आणि आनंदाने भरलेले असेल. तुमच्यामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. धनुराशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हिरवा असेल. भाग्यशाली अंक एक असेल. भाग्यशाली दिवस बुधवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी जीवनात सकारात्मक बदल होतील. नशीब बलवान राहील आणि आदर वाढेल. एकंदरीत धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असणार आहे.